आजचा विषय असा आहे, मराठी भाषा धोरणातील शिफारसीच्या अंमलबजावणीबाबत आपल्या मराठी भाषेचा वापर आपण कुठं कुठं करायचा या संदर्भातला हा व्हिडिओ आहे बघा. महाराष्ट्र शासन शासन निर्णय निघालेला आहे 3 फेब्रुवारी 2025ला. या ठिकाणी शासन परिपत्रक काय सांगते ते पाहूया. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषा धोरणाच्या मसुद्यात माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 12 मार्च 2024 रोजीच्या बैठकीत मान्यता दिली आहे. सदर मान्यतेस अनुसरून संदर्भातील दिनांक 14 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये मराठी भाषा विभागाने राज्याचे मराठी भाषेचे धोरण जाहीर केले आहे. मराठी भाषेचे जतन, संवर्धन, प्रचार, प्रसार व विकास होण्याच्या अनुषंगाने केवळ शिक्षणाच नव्हे तर सर्व लोकव्यवहारामध्ये होता येईल तेवढे मराठीकरण होणे आवश्यक आहे. त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरावरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणे आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन मराठी भाषा धोरणामध्ये व्यवहार क्षेत्र निहाय शिफारशी अंतर्भूत आहेत. मराठी भाषेत येत्या 25 वर्षामध्ये ज्ञानभाषा, रोजगाराची भाषा म्हणून प्रस्तावित करणे हे सदर धोरणाचे अन्य उद्दिष्टासह प्रमुख उद्दिष्ट आहे. या धोरणामध्ये शालेय शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षण व विधी व न्यायव्यवहार, वित्त व उद्योजकता, प्रसारमाध्यमे, प्रशासनाचा मराठी भाषेचा वापर इत्यादी व्यवहार क्षेत्राने सविस्तर शिफारशी प्रस्तावित आहेत. मराठी भाषा धोरणातील शिफारशीची अंमलबजावणी करण्याकरता विभागाशी संबंधित मराठी भाषा धोरणातील मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. बघा या ठिकाणी, महाराष्ट्र राज्यात शासकीय खरेदी व शासकीय अनुदानातून खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक कळफलकावरील छापील अक्षर कळमुद्रा रोमन लिपीबरोबरच मराठी देवनागरी लिपी छापलेल्या, कोरलेल्या, उमटवलेल्या असणे अनिवार्य आहे. म्हणजे त्या ठिकाणी टंकलेखनवर सुद्धा आता मराठीचा वापर होणार आहे. प्रशासनात मराठी भाषेचा वापर. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेल्या शासन महामंडळे, शासन अनुदानित कार्यालयामध्ये अभ्यागतांनी परदेशस्थ व राज्याबाहेरील अमराठी व्यक्ती वगळता मराठी भाषेतून संभाषण करणे अनिवार्य असेल. तसेच मराठी भाषेचा वापर व मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयामध्ये दर्शनी भागात फलक लावणे देखील, मराठीत लावणे देखील अनिवार्य आहे. याबाबतची अंमलबजावणी काटेकोरपणे होईल. वर नमूद कार्यालयामध्ये मराठी भाषेमधून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्याबाबत संबंधित कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येईल. कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासणीअंती संबंधित शासकीय अधिकारी, कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करेल. तथापि तक्रारदारास कार्यालय प्रमुख या विभागा प्रमुख यांनी केलेल्या कार्यवाही सदोष व समाधानकारक न वाटल्यास त्यासंबंधी विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीकडे अपील करता येईल.
भाषा अधिनियम 1964 नुसार वर्जित प्रयोजने वगळता सर्व शासकीय कार्यालयातील मूळ प्रस्ताव, सर्व पत्रव्यवहार, टिपण्या, आदेश, संदेशवहन मराठीतच असतील व कार्यालयीन स्तरावरील सर्व प्रकारची सादरीकरण व संकेतस्थळे मराठीत असतील. मराठी भाषा धोरणातील जिल्हा स्तरावरील अंमलबजावणीचे काम जिल्हा स्तरावरील मराठी भाषा समितीकडे सोपवण्यात येईल. केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये, बघा, राज्य सरकारातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये तसेच सर्व बँका इत्यादीमध्ये दर्शनी भागात लावण्यात येणारे सूचना फलक, बघा, आता सर्व प्रकारचे सूचना फलक असतील, बँकामध्ये देखील सूचना फलक, अधिकाऱ्यांचे नामफलक, अर्ज नमुने मराठीतूनच असणे अनिवार्य करण्यात येईल. शासकीय आणि निमशासकीय आस्थापनातील तसेच महामंडळे, मंडळे, शासन अंगीकृत उपक्रम, कंपन्या यांची शासनाने म्हणजे मंत्रिमंडळाने निश्चित केलेले मराठीत नावाचे आस्थापनाच्या कामकाजात वापरले जातील. नवीन नावे निश्चित करताना मराठीतील एकच नाव निश्चित केले जाईल. त्याचे इंग्रजीत भाषांतर न करता रोमन लिपीत केवळ लिप्यांतर करण्यात येईल. ज्या आस्थापनांना द्विभाषिक नावे आहेत त्यांचा कारभार यापुढे मराठी नावाने होईल. शासन अंगीकृत उपक्रमातील उद्योजकांना, माध्यमांना दिल्या जाणाऱ्या जाहिरातीमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य असेल. आता या ठिकाणी प्रसार माध्यमे, महाराष्ट्र शासन अंगीकृत कंपन्या, मंडळे, महामंडळे, निमशासकीय संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादीकडून मराठी वृत्तपत्रात म्हणजे पेपरमध्ये दिल्या जाणाऱ्या सर्व जाहिराती, निविदा, सूचना इत्यादी मराठी भाषेतूनच दिल्या जातील. मराठी भाषा धोरणांच्या अंमलबजावणीसाठी संबंधित सर्व विभाग आवश्यकतेप्रमाणे निधी अर्थसंकल्पित करण्याची कार्यवाही करतील. मराठी भाषा धोरणांची उद्दिष्टे साध्य करायची झाल्यास सदर धोरणातील शिफारशीची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. सबब मराठी भाषा धोरणातील शिफारशीचे अवलोकन करून त्या अनुषंगाने अंमलबजावणी करण्याबाबत विभागातील सर्व कार्यासनांनी व विभागांच्या अधिपत्याखालील सर्व कार्यालयांनी तत्काळ कार्यवाही सुरू करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी साहेबांची डिजिटल स्वाक्षरी आहे. म्हणजे हे जो परिपत्रक काढलेला आहे, शासन निर्णय काढलेला आहे की आता मराठी भाषा कोणत्याही विभागात, कार्यालयात, कोणत्याही विभागामध्ये मराठी भाषा वापरणे आता अनिवार्य केलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.